Preview, preview, preview.
माइंड स्पार्क प्रकल्प हा आदिवासी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना करतोय तंत्रज्ञानाने विकसित. माइंड स्पार्क प्रकल्पामुळे आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये तंत्रज्ञानाची जागृती. महाराष्ट्र शासनाच्या धनराट येथील शासकीय आश्रमशाळेत गेल्या चार वर्षापासून माइंड स्पार्क हा प्रकल्प राबविण्यात येतोय. यामध्ये विद्यार्थ्यांना मराठी, गणित, विज्ञान यासारख्या विषयांवर वस्तुनिष्ठ प्रश्नांची शृंखला दिली जाते आणि या शृंखलेच्या माध्यमातून बरोबर उत्तराला टाळ्या वाजवून उत्कृष्ट म्युझिक दिलेले असते. त्यामुळे विद्यार्थ्यांना आनंद होतो आणि चूक उत्तराला रुसलेला चेहरा समोर येतो. या आनंददायी खेळाच्या माध्यमातून होणाऱ्या शैक्षणिक विकासाला उत्तम चालना मिळत असते. यामध्ये सर्व विद्यार्थी अत्यंत आनंदाने सहभागी होत असतात. या प्रकल्पामुळे आदिवासी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना माहिती तंत्रज्ञानाच्या माध्यमातून स्वतःचा विकास होण्यासाठी मदत होते, असा विश्वास धनराट शासकीय आश्रमशाळेतील मुख्याध्यापक दिलीप पाटील यांनी व्यक्त केला आहे. या सर्व प्रकल्पावर माइंड स्पार्कचे समन्वयक अमित भदाणे काम करत आहेत. त्याचप्रमाणे वेगळ्या शाळेंवर वेगवेगळे मानधन तत्वावर कर्मचाऱ्यांची देखील नियुक्ती केली असते. तसेच शाळेतील सर्व शिक्षक देखील या प्रकल्पाला सकारात्मक प्रतिसाद देत विद्यार्थ्यांच्या विकासासाठी सतत प्रयत्न करत आहेत. या प्रकल्पाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक दिलीप गावित, अमित गावित, सुरेश गावित, पुष्पा गावित, बारकी गावित, संजू गावित, श्यामल गावित, अंकिता वळवी तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रयत्न करत आहेत.